बीड जिल्ह्याला हादरवणारं संतोष देशमुख हत्याकांड नंतर बीड जिल्ह्यामधील जे गुन्हेगारीकरण होतं ते अख्ख्या महाराष्ट्रासमोर आलं आणि त्यानंतर नवीन जे SP तिथं नियुक्त झाले होते नवनीत कावत यांनी अनेक धडाधड निर्णय घेतले व बीड जिल्ह्यामधील गुन्हेगारीकरण कुठेतरी कमी करण्याचा प्रयत्न केला आणि आता त्यांनी ना भूतो ना भविष्य असा निर्णय घेतला. बीड जिल्ह्यामधील पोलीस दलातील जे अधिकारी होते, हवालदार होते, विविध पदावर असणारे जे पोलीस दलातील कर्मचारी होते त्यांच्या बदल्या केल्या, 606 बदल्या केल्या आहे. पोलीस दलातील जे कर्मचारी एकाच तालुक्यामध्ये 5 वर्ष, 10 वर्ष, 12 वर्ष होते त्यांच्या बदल्या केलेल्या आहेत आणि यामुळे जे हे अधिकारी त्या त्या भागामध्ये एक दहशत माजवत होते व आजूबाजूच्या गुन्हेगारांना साथ देत होते ते कुठेतरी कमी होईल आणि बीडमधील जे गुन्हेगारीकरण आहे ते मुळापासूनच संपवण्याचा हा एक प्रयत्न केला आहे नवनीत कावत आणि त्यांचं मी हार्दिक अभिनंदन करतो. असेच मोठमोठे धाडसी निर्णय घ्या आणि बीड जिल्ह्यामधील गुन्हेगारीकरण हे मुळापासून उपटून टाका. काय वाटते तुम्हाला नवनीत कावत यांच्या या निर्णयाबद्दल? कमेंट करा.